नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे नीट UG 2024साठी expected cut off हा महाराष्ट्र राज्यामधील शेवटचं जे कॉलेज आहे, हे जे आपण 52व्या नंबरला म्हणतो की महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण गव्हर्नमेंटचे 31 कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर 22 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत आणि डीम्ड 13 कॉलेजेस आहेत. एक AFMCचं कॉलेज आहे आणि एक एम्सचं कॉलेज आहे. असे एकूण सगळे मिळून 65 कॉलेजेस आहेत. त्यामध्ये आजचं जे कॉलेज आहे ते म्हणजे परभणी मेडिकल कॉलेज परभणी, ज्या कॉलेजचा कोड जो आहे, कॉलेज कोड हे 1362 एवढा असून 150 जे काही सीटचा इंटेक या ठिकाणी आहे. आज आपण परभणी मेडिकल कॉलेज परभणी या प्रायव्हेट कॉलेजच्या संदर्भामध्ये कट ऑफ आणि त्याचबरोबर असणाऱ्या एक्सपेक्टेड कट ऑफच्या संदर्भात चर्चा करणार आहे. परभणी मेडिकल कॉलेज परभणी या कॉलेजची स्थापना 2023 म्हणजे गेल्या वर्षी झालेली आहे. हे परभणीमधील एक नवीन कन्स्ट्रक्शन असणारं चांगलं कॉलेज आहे की ज्या ठिकाणी आपल्याला फी स्ट्रक्चर हे 8 लाखाच्या आसपास असतं. सर्व ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थी, त्याचबरोबर OBC category आणि EWS असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी 50% फीज असते. NT 1, 2, 3 आणि VJ आणि SBC या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 10% फीज असते. SC आणि ST या विद्यार्थ्यांना जवळपास या ठिकाणी झिरो फीज असते, फीज फार नसते, झिरोच फीज असते. म्हणजे या ठिकाणी जी काही डेव्हलपमेंट फीज, त्याचबरोबर जी काही ट्युशन फी आहे ही पूर्णतः माफ असते, सरकार भरत असतं. ज्या विद्यार्थ्यांना ह्या सर्व विद्यार्थ्यांसाठी या कॉलेजेसमध्ये आपल्याला डिपॉझिट आणि हॉस्टेल मेस या सर्व टॉपिक आपल्याला जवळपास 7 ते 8 लाखापर्यंत जातात. त्यामुळे पहिल्या वर्षी तुम्हाला तुमच्या कॅटेगरीची फीज भरून सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना डिपॉझिट आणि हॉस्टेल मेस हे 7 ते 8 लाख रुपये पहिल्या वर्षी भरावं लागत असतात. त्यामुळं या सर्व कॅटेगरी म्हणजे SC STचे काही म्हणजे इकॉनॉमिकली कमी असणारे विद्यार्थी भरू शकत नसल्यामुळे कट ऑफ थोडासा कमी साईडनं राहतो. त्याचबरोबर ओपन कॅटेगरीची पूर्ण फीज भरून नंतर ही डिपॉझिट अगदी 15-16 लाख रुपये भरावे लागत असल्यामुळे सुद्धा या कॉलेजमधला कट ऑफ थोडासा कमी असतो. हा सर्वात कमी कट ऑफ असणारं महाराष्ट्र राज्यामधील शेवटचं कॉलेज असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. वास्तविक याची स्थापना 2023मध्ये झाले, त्यामुळे 2024च्या विद्यार्थ्यांसाठी फक्त ही दुसरी बॅच आहे असं म्हणता येईल. आपण आता सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी कट ऑफ राऊंड 1, 2, 3मध्ये काय राहिला आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करतोय.
ओपन कॅटेगरीच्या जनरल म्हणजे साठी पहिल्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये 534, 526 आणि 525 असा रिस्पेक्टिव्हली कट ऑफ राहिला आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 535, 527 आणि 526 असा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ राहिलेला आहे. दरम्यान 7000 एवढा SML असेल तर तुम्हाला हे कॉलेज मिळू शकतं. येस, त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती EWS. EWS कॅटेगरीला प्रायव्हेटमध्ये कसल्याही प्रकारचं आरक्षण नसतं, त्यामुळे परभणी कॉलेज परभणीमध्ये जे ओपनच्या कट ऑफ आहे तोच आपण EWSचा समजावा, म्हणजे एकंदरीत ज्या ठिकाणी सुद्धा EWSसाठी तोच कट ऑफ लागू राहतो. OBC किंवा SBC कॅटेगरीसाठी 531, 525 आणि 525 अशा तिन्ही राऊंडचा कट ऑफ राहिला आहे. तशाच पद्धतीनं 532 आणि 526 आणि 524 एवढा राऊंड 1, 2, 3मध्ये फिमेल कॅन्डिडेटचा कट ऑफ OBC कॅटेगरीचा राहिलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती VJ, ज्याला आपण विमुक्त जाती किंवा डी नोटिफाईड ट्राईब्स ए असं म्हणतो. त्यासाठी राऊंड 1मध्ये आणि राऊंड 2मध्ये 508 आणि 506 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना VJ कॅन्डिडेटला ओपन हे जनरलचा असेल किंवा फिमेलचा सुद्धा कट ऑफ राहिलेला आहे. NTB या कॅटेगरीसाठी 482, 480 आणि 474 एवढा रिस्पेक्टिव्हली राऊंड 1, 2, 3मध्ये जनरलचा कट ऑफ राहिला आहे आणि 480 आणि 474 हा फिमेलचा कट ऑफ राहिलेला आहे. NTC या कॅटेगरीसाठी 530, 525 आणि 525 हा जनरल तिन्ही राऊंडचा कट ऑफ राहिला आहे आणि त्याचबरोबर 530 आणि 526 एवढा फिमेल कॅन्डिडेटचा NTCचा कट ऑफ राहिलेला आहे. NTD या कॅटेगरीसाठी 534 पहिल्या राऊंडमध्ये आणि शेवटच्या राऊंडमध्ये 525 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. SC कॅटेगरीसाठी 572, सॉरी 472, 465 आणि 464 एवढ्या जनरल कॅन्डिडेटमध्ये राऊंड 1, 2, 3मध्ये, त्याचबरोबर 473, 466 आणि 465 एवढा कट ऑफ फिमेल कॅन्डिडेट SCचा कट ऑफ राऊंड 3मध्ये राहिलेला आहे. ST कॅटेगरीमध्ये मात्र जनरल कॅन्डिडेटसाठी 338, 336 आणि 333 रिस्पेक्टिव्हली राऊंड 1, 2, 3मध्ये राहिला आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये 341 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे परभणीचं प्रायव्हेट मेडिकल कॉलेज लागलेलं आहे.
या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमुळे कट ऑफ दरम्यान 2 ते 3 मार्कांना गेल्या वर्षी खाली आला होता. जनरली महाराष्ट्र राज्यामधील सर्वात नवीन कॉलेज असल्यामुळे याचा जो प्रेफरन्स असतो तो विद्यार्थ्यांचा सर्वात शेवटी राहतो. या ठिकाणी नवीन कन्स्ट्रक्शन आणि सर्व पेशंट फ्लो आणि सर्व खूप छान पद्धतीनं असल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये याच्यामध्ये खूप चांगला कुतूहल आहे या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेला. या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचे काही फीडबॅक आपण पाहिलेले आहेत, तर खूप छान पद्धतीनं फीडबॅक आपण ऐकवण्यात आलेले आहे. या परभणीच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये आपल्याला जर समजा 2024मध्ये नीटचा कट ऑफ किती असू शकतो, तर याच दरम्यान पुढे याच्या पुढेच जरून चालावं लागतं, तर हा कट ऑफ दरम्यान 530 ते 35च्या दरम्यान राहील असा सर्वसाधारणपणे अंदाज आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अगदी जस्ट कट ऑफच्या आसपास मार्क्स असणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी या कॉलेजचा विचार करायला हरकत नाही आणि या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळाल्यास तुम्हाला 7 ते 8 लाख रुपये डिपॉझिट आणि हॉस्टेल मेसमध्ये पहिल्या वर्षी भरावे लागणार आहेत आणि त्यानंतर कॅटेगरीची फीज आपल्याला भरावी लागेल. हा सर्वसाधारणपणे तुम्ही त्याचा विचार करून ठेवा. सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो आपला पहिला video cut off, fee structure, त्याचबरोबर स्थापना किंवा इस्टॅब्लिशमेंट आणि त्याचबरोबर या कॉलेजमधले त्याचा जो कोड आणि इंटेक आणि एक्सपेक्टेड कट ऑफ 2024 या संदर्भामधले जे काय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिले, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण बेल आयकॉनसुद्धा दाबा की जेणेकरून तुमचं नॉलेज अपग्रेड होण्यासाठी मदत होऊ शकते. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपला हे जे बुक मागवायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती बुक पाहिजे असं मेसेज केला तर तुम्हाला संपर्क करून आपली त्या बुकची कॉस्ट, त्याचबरोबर पोस्टिंग हे सर्व पाठवलं तर तुम्हाला पोस्टाने बाय पोस्टाने 2 दिवसात येऊ शकते. आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल तरीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला डिटेल इन्फॉर्मेशन मिळालेलं आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.